रामकृष्ण आणि माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 170वा. मांडवी शूलारोपण तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदे. श्री मार्कंड वचन. काम प्रबोधिनी संख्या नियमानो च तेनु दृष्ट्वा ताच्छुश्रूषुः सर्वानिह सत्श्रुत्य जलमध्यतः. मुनिश्री मार्कंडेय राक्षस शंबराद्वारा हरण केली जाणारी कामप्रबोधिनी पाहून तिच्या त्या सख्या पाण्याबरोबर निघून आक्रोश करू लागल्या. त्या सर्व राजभवनात पोचल्या आणि अतिशय दुःखाने राजाला म्हणाल्या, राजा, देवमंदिराजवळ जलाशयात उत्तम क्रीडा करत असताना कामप्रबोधिनीचे ससाण्याने हरण केले. राजा, त्याचा मार्ग जाणून आपण तिचा शोध घ्या. त्या स्त्रियांचे म्हणणे ऐकून राजा देवपन्न अतिशय दुःखी झाला. तो हा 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 असे म्हणत श्रेष्ठ आसनावरून उठून विलाप करत मंत्र्यासह त्या तलावाजवळ जाऊन काही चिन्ह व मार्गदृष्टीत न पडल्यामुळे दुःखित झाला. त्या राजाच्या दुःखाने तेथील नगरवासी दुःखित झाले. क्षणभरात पुरोहितांसह मंत्र्यांनी राजाला आश्वासन दिले. राजाने विचारले, या समयी मी न्यायपूर्वक काय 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 करावे? सर्वांनी प्रतिज्ञा केल्या. हत्ती, घोडे व रथ, पायदळ ही चतुरंग सेना सज्ज करून तिला चारी दिशांना राजकुमारीच्या शोधार्थ पाठवले. तिथे सर्व व्याकुळ होते. रणवाद्य वाजू लागली. वीरांनी बाण, तोमर, भाला, तलवार, परशु आदी शस्त्र धारण केले होते. राजा स्वतः युद्ध वेशात सज्ज झाला. सेनेने आकाशात ग्रस्त झाले होते. देवता, गंधर्व, दैत्य व राक्षसांना कळत नव्हते की काम क्रोधाग्रस्त राजा प्रतिकारांचा प्रयोग कोणावर करेल. नगरवासीसुद्धा चकित झाले होते. तेथे 14,000 हत्तीसह शस्त्रधारी शिवाय 20,000 घोडेस्वार होते. हे भरत वंशोत्पन्न राजा, मग नगाऱ्याच्या निनादासह खुरांमुळे उडालेली धूळ गगनात उडत होती. प्रिय युधिष्ठिर, या कालावधीत नरकरक्षक व त्या कन्येची अंगप्रत्यंगाची सर्व आभूषणे घेऊन आलेत. कुंडल, सलकडे, वाकी, हार, पैंजण आदी वस्तू राजाच्या स्वाधीन करून त्याने स्पष्टपणे सांगितले, त्या वस्तू तपस्वीच्या आश्रमात जिथे मांडव्य ऋषी राहतात तिथे शोधल्या. जिथे मांडव्य ऋषी तपस्वींनी घेरले होते तिथे जवळपासच मी त्या पाहिल्यात. रक्षकाचे म्हणणे ऐकून अंग आभूषणे प्रत्यक्ष पाहून राजा देवपन्न क्रोधाने अतिशय लाल लाले लाल झाला. वेदशास्त्र पारंगत मंत्र्यांना म्हणाला, अशा आचाराने व्रत करणारा व लपून दुसऱ्यांचे धन अपहरण करणारा ब्राह्मण माझ्या नगरात चोरांचे आचरण करतो. त्या पापी कर्मचारी तपस्वीने माझ्या कन्येचे अपहरण केले आहे. ससाण्याचे रूप धारण करून तलावाजवळ येऊन आकाशमार्गाने तो गेला. पाखंडी दुष्कृत्यात स्थित मांजरासमान व्रतधारी अज्ञानी हटवादी धूर्त चोर दुराचार्यास ठार करणे हे पाप नाही. कन्येचे अपहरण करणाऱ्या पापी चोराला मी पाहू इच्छित नाही. त्याच्या बाबतीत आता मला विचार करण्याची गरज नाही. त्याला त्वरित सुळावर चढवा. राक्षसरूपी तो दुष्ट तपस्वी माझ्याकडून ठार मारण्यायोग्य आहे. असे म्हणत क्रोधाने थरथर कापत राजाने रक्षकाला आज्ञा देऊन कर्तव्य अकर्तव्य न जाणून ब्राह्मणाला सुळावर चढवले. त्यावेळी नगरवासी व खेड्यातील सर्वजण अश्रू ढाळू लागले. हाहाकारयुक्त रडताना परस्परांना म्हणू लागले, चांडाळासमान आचरण करणाऱ्या राजाने हे निंदनीय कृत्य केले कसे? निश्चितच तपस्येत रत ब्राह्मण वधयोग्य नाही. जर राजा आणि अतिक्रोधित झाला असेल तर त्याने त्या ब्राह्मणाला घराबाहेर काढायला हवे. मग कोणत्याही परिस्थितीत त्याने कोणतेही पाप केले असेल तरी ब्राह्मणांचा वध अयोग्य आहे. संपूर्ण धन आणि शरीर दंडाने रक्षित त्या ब्राह्मणाला देशाबाहेर काढून त्यावेळी नगरवासियांच्या घरी अग्निरूप अतिथीने भोजन केले. अशा प्रकारे उद्विग्न मनस्थितीत सर्व घरातील लोकांनी गृहकार्य वर्ज्य केले. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील मांडव्य शूलारोपण तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 170वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.